लहुजी शक्ती सेनेच्या झेंड्याखाली मातंग समाजाची वज्रमूठ बांधणार, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव. लहुजी शक्ती सेनेची पदाधिकारी बैठक व कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा वाई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव म्हणाले की, वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ व जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघात लहुजी शक्ती सेना मजबूत असून आपले काम समाजात मोठे आहे. संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे व विजय सोनावले सर यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्यात आमची संघटना बांधणी चांगल्या पद्धतीने झाली आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यात मातंग समाज एकजूट करून लहुजी शक्ती सेनेच्या झेंड्याखाली मातंग समाजाची वज्रमूठ बांधणार आणि समाजाचा उत्कर्ष साधणार. शासनाच्या विविध योजना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या योजना संघटनेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणार असून समाजाने त्याचा लाभ घ्यावा. यावेळी अलका बोबाटे मॅडम, माजी सदस्या पंचायत समिती सातारा यांची जिल्हाध्यक्ष महिला आघाडीपदी निवड करण्यात आली, तर जयश्री खुडे सदस्या ग्रामपंचायत पाडेगाव यांची खंडाळा तालुका महिला आघाडी अध्यक्ष, संदीप वैराट शहर प्रमुख वाई, अमोल अवघडे उपशहर प्रमुख वाई, शीतल भिसे अध्यक्ष महिला आघाडी कराड उत्तर यांच्या निवडी करण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन विशाल रिठे तालुका अध्यक्ष वाई यांनी तर सूत्रसंचालन चंद्रकांत वैराट यांनी केले. कार्यक्रमाला हनुमंत सोनावणे साहेब, ॲडव्होकेट प्रशांत साठे, रामभाऊ पाटोळे, कैलास भिसे, आनंद भिसे, सुरेखा भिसे, विजया खरात, मोहन खुडे, पोपटराव भिसे, हनुमंत भिसे, सोमनाथ सोनवणे, महेंद्र खरात, आप्पासाहेब ननावरे हे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शामराव वैराट, विश्वदीप कांबळे, बाळू कांबळे, विशाल कांबळे, संदीप शिंदे, कृष्णा रिठे, आनंद सुकाळे, संजय केसकर यांनी परिश्रम घेतले.